नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण खूप सुंदर अशी कविता बघणार आहोत. थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग. धुणं भांडी चहा पाणी एवढंच का तुझं जग? माझं घर माझा नवरा किती वेड्यावानी करते. साऱ्यांचं करता करताच तुझं आयुष्य सरते. नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का? जीव ओवाळून टाकला तरी कुणी तुझ्यासाठी रडणार का? घरासाठी राबूच नको असं आम्हाला म्हणायचं नाही, थोडं तरी मनासारखं तिने जगायचं का नाही? एखाद्या दिवशी बोलता बोलताच अंगात येतं तुझ्या, फक्त प्लॅनिंग ऐकून ऐकून बाकीचे घेतेत मजा. स्वित्झर्लंड सिंगापूर नुसत्या गप्पा मारतेस, पिक्चरला जाऊ म्हणलं तरी पुन्हा पुन्हा हारतेस. अगं वेडे, स्वतःसाठी थोडं तरी जग. एक दिवस मैत्रिणीसोबत घालवून तर बघ. 5-6 जणी मिळून करा स्वतंत्र जीप, मोकळ्या हवेत एखादी काढा वन डे ट्रिप. आरडाओरडा हसी मजाक पुन्हा लहान व्हावं, रड गाणं गायचं सोडून मजेत गाणं गावं. किचनमध्ये गॅसजवळ होरपळून जाऊ नको, अन्नपूर्णा म्हटलं की हुरळून जाऊ नको. प्रत्येकाला स्पेस पाहिजे, तिला जीव नाही का? तुम्हाला खूप टेन्शन असतं, तिला भावना नाहीत का? येडमे, घरात कोणीही तुझा पुतळा उभारणार नाही, कदाचित श्राद्धापक्षालाही फोटो सापडणार नाही. तिच्यावर जबाबदारी ढकलून आपण तमाशा पाहावा का? ती भैरवी गात असताना आपण मल्हार गावा का? कविता फक्त एवढेच म्हणते, स्वतःलाही वेळ दे, जगणं सुंदर होण्यासाठी मैत्रिणींना शीळ दे. अधूनमधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे, एक दिवस उनाड होऊन जगणं धमाल झालं पाहिजे. कविता सर्व मैत्रिणींसाठी समर्पित. अज्ञात कवयित्रीचे आभार. सौजन्य सोशल मीडिया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.